मुंबईकरांसाठी महत्त्वाची बातमी. मुंबईकरांनो, रेल्वे वेळापत्रक पाहूनच घराबाहेर पडा. आज पश्चिम रेल्वेवर Mega Block असणार आहे, तर उद्या मध्य रेल्वेवर Mega Block असणार आहे. रविवारी पश्चिम रेल्वेवर मात्र Mega Block नाहीये. मध्य रेल्वेवरील रेल्वे रूळ, सिग्नल यंत्रणा आणि अभियांत्रिकी कामं करण्यासाठी रविवारी Mega Block घेण्यात आलेला आहे. तर पश्चिम रेल्वेवर मरीन लाईन ते माहीम दरम्यान शनिवारी रात्रकालीन ब्लॉक असेल. पश्चिम रेल्वेवर रविवारी दिवसकालीन कोणताही ब्लॉक नसेल. कुठे आणि कधी ब्लॉक असेल पाहूयात. मध्य रेल्वेवर सीएसएमटी ते विद्याविहार दरम्यान अप आणि डाऊन धीम्या मार्गावरती सकाळी दहा पंचावन्न ते दुपारी तीन पंचवीस पर्यंत Mega Block असणार आहे. तर हार्बर मार्गावर पनवेल वाशी अप आणि डाऊन मार्गावर सकाळी अकरा पाच ते दुपारी चार पाच वाजेपर्यंत Mega Block असेल. पश्चिम रेल्वेवरती मरीन लाईन ते माहीम अप आणि डाऊन धीम्या मार्गावरती शनिवारी रात्री बारा वाजून पंधरा मिनिटांनी ते पहाटे चार वाजून पंधरा मिनिटांपर्यंत Mega Block असणार आहे.